Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते आहोत. मागच्या आठवड्यात शिर्डीमध्ये साईनाथांच्या चरणी दुबईतील साई भक्तांनी कोट्यावधी रुपयांचे दान केले. एक कोटी अठ्ठावन्न लाखाचे ओम साईराम ही सोन्याची सुवर्ण अक्षरे अर्पण केली. ती अक्षरे आता साई मंदिरात श्रद्धा आणि सबुरीप्रमाणे साई मंदिराच्या मंदिरात विधिवत पूजा करून लावली गेली आहेत. ओम साईराम ही अक्षरे साई मंदिरात दान अर्पण करण्याच्या भक करणाऱ्या भक्ताने स्वतःचे नाव स्वइच्छेने गुप्त ठेवले आहे. त्या भक्तांनी आपली ओळख जगापासून लपवून ठेवून फक्त साईचरणी ही आहे अनमो अनमोल किंमत सुवर्ण अक्षरे दान केली. खरंच खूप धाडस लागते. एवढी किमतीची वस्तू देऊनही आपली ओळख त्यांनी जगाला करून दिली नाही. कोणतीही प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही. त्यांनी फक्त साईचरणी स्वतःची भक्ती आणि आपली इच्छा, साईंपूर साईनाथांपूर्वी पूर्वक असलेली भक्ती, श्रद्धा त्यांनी साईचरणी रुजू केली. विचार केला का की कोट्यावधी रुपयाचे दान साई भक्त जर साईबाबांच्या चरणी अर्पण करत असतील तर ते स्वतः किती श्रीमंत असतील, ते मनाने आणि पैशाने किती श्रीमंत असतील. आत्ताच्या कलियुगात जर हे भक्त भक्त साईंचरणी अर्पण करू करत असतील तर साईनाथ त्यांच्या आयुष्यात किती महत्त्वाचे असतील, त्यांचा किती विश्वास असेल साईनाथांवर. साईनाथांनी कुठेतरी त्यांचं संकटात किंवा त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अड अडीअडचणीमध्ये त्यांना मदत केली असेलच ना. त्यांना त्याची प्रचिती आली आली असल्याशिवाय त्यांनी एवढी मोठी कोट्यावधी रुपयाचे दान साईनाथांचरणी केली असेल का? आणि दुसरं म्हणजे साईनाथांनी त्यांनी त्या जागेपर्यंत पोचण्यासाठी किंवा त्या योग्यतेचे बनण्यासाठी साईनाथांनी चा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत असेलच ना. साईनाथांनी त्यांना वेळोवेळी आपण त्यांच्यासोबत असल्याची प्रचिती दिली असेलच ना. त्यांचे कष्ट महत्त्वाचेच आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. त्यांनी जे काय आत्मसात केले आहे, जे काय ते आज दान करू शकतील या जागेवर आहेत, अर्थात त्यांचे कष्ट आहेतच, पण कष्टासोबत अध्यात्म आणि साईंचा आशीर्वाद हाही त्यांच्यासोबत असेलच ना. म्हणूनच त्यांनी साई साईबाबांच्या विषयी प्रेम, करुणा, भक्ती अर्पण करण्यासाठी त्यांच्या पद्धतीनं जे होईल ते त्यांनी तिथं अर्पण केले. याचा अर्थ असा नाही की भक्ती ही पैशात मोजली जाते, पण ते त्या देऊ शकतील इतपत ते आहेत. आणि साईनाथ कुठे ना कुठे त्यांच्यासोबत आहेत. त्यांचा विश्वास आणि त्यांची श्रद्धा आहे म्हणून ते तिथंपर्यंत पोहोचले आणि ते करू शकले. असो, सांगायचा अर्थ इतकाच की साईनाथ सर्वत्र आहेत. त्यांनी साईनाथांविषयी बोलले तर खूप चमत्कार लीला आहेत, हे साई भक्तांना माहीतच आहे. पण साईबाबा आपल्या भक्तांच्या सोबत प्रत्येक संकटात दुःखात सोबत असतात. त्यांना कधीही एकटे पडू देत नाहीत. उलट ते आपला भक्त प्रगती कशी होईल, त्याच्याकडून सत्कर्म कसे घडतील, तो अजून उन्नती कशी करेल, त्याच्यापासून अडचणी कशा दूर राहतील, तो आपले आयुष्य सुखी समृद्धी आनंदाने कसे करेल, त्या मार्गापर्यंत तो कसा जाईल, यासाठी त्या योग्य तो मार्ग दाखवतात आणि प्रत्येक ठिकाणी ते स्वतः आपल्या पाठीशी उभे राहतात. आपले आयुष्य चांगले सुखमय होण्यासाठी साईनाथांचा आशीर्वाद आणि त्यांची महिमा ही साई भक्तांना माहितीच आहे. तसेच आपल्या आयुष्यातील काही अडचणी अडीअडचणी आल्यास साईनाथांचा धावा तुम्ही केला तर नक्कीच कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपली मदत करतात. पण साईनाथांचा धावा, हाक, मदतीसाठी पुकार तुम्ही कशी करायची, तर त्यासाठी साईनाथांचा संकटनाशक मंत्र तुम्ही साईनाथांना हाक मारण्यासाठी केलात तर ते लवकर प्रसन्न होतील. तो मंत्र असा: ओम नमो साई भगवते नमः तन्नो साई प्रचोदयात. तो मी स्क्रीनवर देईन. तो साईनाथांचा संकटनाशक मंत्र आहे. त्याचा तुम्ही फक्त भक्ती भक्तिभावाने आणि श्रद्धेने साईनाथांना मनापासून मंत्र जप करत जर तुम्ही संकटाच्या वेळेस साईनाथांना हाक दिली तर ते नक्कीच आपल्या संकटात आपल्या पाठीशी उभे राहतात. अशा चालायचं, संकट चढउतार येत राहणार, पण त्यातूनही पार करण्यासाठी आपल्यासोबत साई असतील तर त्या अडचणींचं ओझं इतकं माणसांवर नाही होत. त्यासाठी साईनाथांचा हा मंत्र तुम्ही ज जरूर आवर्जून करावा. नमो ओम नमो साई भगवते नमः तन्नो साई प्रचोदयात हा तो मंत्र आहे जो साईनाथांचा संकटनाशक मंत्र आहे. जो संकट निवारण्यासाठी आपण साईनाथांप्रती केला तर आपले जे हाक तर साईनाथ अशीही ऐकतात, पण आपली आरोळी लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचते. तब्येत ठीक नसल्यामुळे आवाजात जरा प्रॉब्लेम आहे तो, त्यामुळे थोडी सॉरी, त्यासाठी माफ करा आणि ती गोष्ट स्किप करा. तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. साई चरणी ज्याप्रमाणे त्यांनी ओम साईराम हे अर्पण केले, तसेच सर्व साई भक्तांनी तिथंपर्यंत पोहोचण्याची ताकद, तिथ त्या भक्ता इतपत आशीर्वाद साईंनी आपल्या सर्व साई भक्तांवर ठेवावा.
भेटूयात अशा पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.